सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शहरी भागातून विकसित भारत संकल्प यात्रेचा प्रारंभ झालाय. आज ही यात्रा कणकवली शहराच्या आप्पासाहेब पटवर्धन चौकामध्ये दाखल झाली आहे. प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी एका आरोग्य तपासणी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी, आधार कार्ड नोंदणी, प्रधानमंत्री मुद्रा योजना, प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आदी योजनांचे स्टॉल्सही लावण्यात आले आहेत. यावेळी उज्ज्वला गॅस योजना लाभार्थ्यांना गॅस शेगडीचं वितरण करण्यात आलं.
मी युनियन बँकतर्फे प्रधानमंत्री मुद्रा लोन अंतर्गत 5 लाखाचं कर्ज घेतलं आणि ते मी माझ्या बेकरी रॉ मटेरियल्सच्या बिझनेस साठी वापरलं. आणि माझं पूर्वीपासून नोकरी न करण्यापासून आणि एक बिझनेस एस्टॅब्लिश करण्यामागे कल होता आणि त्यासाठी मला एक परफेक्ट टाईमवरती मला ते लोन प्राप्त झालं आणि मी माझा बिझनेस बऱ्यापैकी रन करतोय आणि त्याच्यातूनच माझं सगळं उदरनिर्वाह होतोय.
मी आता नवीन रिक्षा घेण्यासाठी पंतप्रधान मुद्रा योजनेतून, आपलं केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेतून मला कणकवली बँक ऑफ इंडिया यांनी मला लोन दिलं आहे आणि मी रिक्षा खरेदी केली. मी उत्तम प्रकारे व्यवसाय करतो आहे आणि मुद्रा योजनेचे आभार मानून मी पुढे व्यवसाय करत राहणार आहे.